स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
मी मंचरचा रहिवासी असून काल आमच्याकडं घटना घडली. तर आम्ही सा काल संध्याकाळी अंत्यविधी कार्यक्रम केला आणि आज सकाळी सावडण्याचा कार्यक्रम होता. तर त्या सावडण्याच्या कार्यक्रमाला आल्याच्यानंतर आम्हाला एक घटना दिसली. तिथं तिथं गुलाल वगैरे बाहुली वगैरे अशी समस्या आढळली. तर याच्याकरता तुम्ही काहीतरी दक्षता घ्या. तिथं बाहुली आणि गुलाल वगैरे असं होतं तिथं.
असं गोल रिंगण बी टाकलं होतं ब पुढल्या बाजूला.
हां, गोल रिंगण टाकलेलं होतं. त्याच्यामुळं आम्ही घाबरलो आणि
हां, आम्ही चौकशी केली आणि मग नंतर आम्ही आमचं कार्यक्रम उरकून गेलो.
हां, बघूया
म्हणले आता प्रशासन नगरपंचायत जाऊन कॅमेरा तपासू. तर राजा भाऊंना सांगितलं होतं तपासायला. मग त्यांनी काय केलं काय आम्हाला कळालं नाही. पण इथून पुढं बी त्यांनी जबाबदारी घेऊन रात्रीची बी पोलिसांची एखादी गाडी फिरली पाहिजे, तर एक दोन वेळा राऊंड झाला पाहिजे पोलिसांचा बी, ती दक्षता घ्यायला पाहिजे त्यांनी बी.
पोलीस. हां हां हां
भविष्यात अडचण झाल्या असं झाल्यावर कसं काय करायचं? आणि इथं सौदेवानी नवीन झाली ती बंद आहे, ती चालू नाही. इथं बाहेर माहिती झाल्या अशा प- प्रकार व्हायला लागला, त्याला काय करायचं, विलाज काय? अघोरी प करतंय का कोण करतंय काय कळणार?
हां, ते समजलं पाहिजे.
आणि त्याच्यामुळं ज्याची माहीत होईल त्याच्या घरी तकलीफ नको ना व्हायला काही. हां, ते
हां हां,
संशय यायला नको.
संशय यायला नको आणि ते मनात तर राहतच ना का बुवा हे काय केलंय, कसं झालंय, कशामुळं घरची बी घाबरतात ना त्यांच्या. हां, त्याच्यामुळं काहीतरी करणं हे गरजेचंच आहे. प्रशासनाने बी अं, त्याच्यावर अं, लक्ष टाकायला पाहिजे.
दक्षता घ्या.
पोलिसांची एखादी गाडी रात्री उतरीचे राऊंड झालाच पाहिजे, हे करणं गरजेचंच आहे.
हां.